रसिक हो नमस्कार. आजच्या मैफिलीत आपण एक पारंपरिक गीत प्रकार ऐकणार आहोत. आपल्याकडे शुभ कार्याच्या प्रसंगी घाणा भरण्याची पद्धत आहे. या घाणा भरण्याच्या प्रसंगात काही ओव्या गायल्या जातात. यात आपल्या इष्टदेवतांना कार्याचं आमंत्रण असतं. लग्न असेल तर नवरा नवरी किंवा करवलीची नावं गुंफलेली असतात. आजच्या मैफिलीत आपण असंच एक घाणा भरतानाचं गाणं ऐकणार आहोत. यात इष्टदेवता, कुलदेवता तसेच नवरा नवरी किंवा करवली यांची नावं येतील तिथे तुम्ही प्रसंगानुरूप नाव बदलून म्हणू शकता. चला तर ऐकूया घाणा भरताना म्हणायचं गाणं. घाणा भरियेला विडा ठेवियेला, आधीन मियेला गणराज. घाणा भरियेला सव्वा खंडी भाताचा, उदंड गोताचा गणराय. आधी मूळ धाडा चिपळूण गावा, परशुराम देवा निमंत्रण. आधी मूळ धाडा घुंगराची गाडी, शाल जोडीचा वऱ्हाडी गणराय. खांद्यावर कुऱ्हाडी कुठे जाता वऱ्हाडी, मांडवाला मेढी आणू चंदनाच्या. मांडवाच्या दारी चिखल कागे झाला, नवरा मुलगा न्हाला रामचंद्र. मांडवाच्या दारी कशी जास्वंदी रसरसे, तुझी करवली फुसफुसे यशोदा ताई. दारी खांब हिरवे केळीचे गखडे, तुझ्या लग्नाचे चौघडे वाजताती. मांडवात पसरे केशराचा वास, तुझ्या लग्नाचा गोड घास सर्वामुखी.